चांदूर बाजार तालुक्यातील निर्मिती स्कूलमध्ये साक्षात्कार विठ्ठलाचे दर्शन सोहळा पाहायला मिळाला. यावेळी आपल्या लाडक्या विठ्ठल रुक्माई प्रतिमा साकारून चिमुकल्या मुलांनी टाळ मृदुंग गजरात विठ्ठलाच्या पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले.
टाळ बाजे मृदंग बाजे हरीची वीणा, माऊली आले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. आषाढी एकादशी ही सगळ्या विठ्ठल भक्तांसाठी खास असते. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. लाखो वारकरी या दिवशी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. त्या विठ्ठलाचे दिव्य रूप निर्मिती स्कूल बसमध्ये साकारत दर्शन घडून आणले. यावेळी आपल्या लाडक्या विठ्ठल रखुमाई प्रतिमा साकारून चिमुकल्या मुलांनी टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठलाच्या पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी निर्मितीमध्ये जणू पंढरी अवतरली असे चित्र पाहायला मिळाले. याकरिता सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी जणू पंढरी अवतरली असे चित्र पाहायला मिळाले. आयोजित दर्शन सोहळ्यात सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. आता वळूया पुढील बातमीकडे.